राज्याची आर्थिक अवस्था ही नेपाळसारखी झाल्याची टीका खासदार संजय राऊतांनी केलेली आहे. नेमकं काय म्हणतात संजय राऊत हे आपण पाहूयात. बेरोजगारी, जात विरुद्ध जात भांडणं, शिक्षण ते रोजगार या सगळ्यामध्ये राज्याची पीछेहाट होतीये. महाराष्ट्रामध्ये प्रचंड लूट सुरू आहे. एवढी आर्थिक दुरवस्था कधीच नव्हती. डाक मानसिंग शहांच्या कृपेनं चंबळ खोऱ्यातून आलेत असं देखील राऊत म्हणालेले आहेत. चारही बाजूंनी maharashtra लुबाडला जातोय. दोन लाख कोटींची कामं bmc च्या माध्यमातून दिली, आता पताच नाही. sra प्रकल्पातले पैसे कोणत्या राजकीय पक्षाकडच्या नेत्यांकडे जातोय? राज्यकर्त्यांनी नेपाळ असाच लुटला आणि त्यानंतर उद्रेक झाला असे राऊत म्हणतायत. दहा लाख कोटींचं कर्ज आणि प्रगतीपथावरचं राज्य म्हणता असा सवालही राऊतांनी केलेला आहे. कर्ज वाढवा पण शेतकऱ्यांना तरी कर्जमाफी द्या असंही राऊत म्हणतायत. लाडकी बहीण योजनेतही मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राऊतांनी केलेला आहे. लोढांच्या कौशल्य विकास योजनेतही मोठा भ्रष्टाचार झाल्याचा राऊतांचं म्हणणं आहे, दावा आहे. भाजप पदाधिकाऱ्यांना कौशल्य विकास योजनेतला भ्रष्ट लाभ मिळतोय असं देखील राऊत म्हणाले.
अधिक कर्ज घ्या आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. दहा लाख कोटी कर्ज आहे तर अकरा लाख कोटी करा, पण शेतकऱ्यांना तरी तुम्ही आत्महत्या थांबवा. या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती झाल्या आहेत? एकट्या nashik जिल्ह्यामध्ये दोन हजाराच्या वर आत्महत्या होत आहेत. मग हे कर्ज जे आहे दहा लाख कोटीचं कोणाच्या खिशात गेलं? शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव तुम्ही देत नाही, शेतकऱ्याला हमी भाव देत नाही, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही. मग हे कर्ज झालं का? मग कोणासाठी तुम्ही कर्ज केलं ते? आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचार mangal prabhat lodha यांच्या कौशल्य विकास खात्यात होतोय, हे माहिती आहे का तुम्हाला? बोगस नावं आहेत हजारो आणि लाखो, त्यांना या कौशल्य विकास योजनेतून महिन्याच्या महिन्याला पैसे दिले जात आहेत. ते सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत. ती लिस्ट मी आता आजच मी पाठवली आहे लोढांकडे, हे कोण आहेत. आणि सगळ्यात जास्त ओरबाडणं nagpur आणि vidarbha त सुरू आहे या विभागातून. आणि हे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत ज्यांना या कौशल्य विकास योजनांचा भ्रष्ट मार्गाने लाभ दिला जातोय.